News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नगरमध्ये परदेशी कंपन्या आणाव्यात, विनायकराज प्रतिष्ठानची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नगर एम I D सीमध्ये गेल्या चाळीस वर्षात कोणतीही मोठी कंपनी आलेली नसून जिल्हा व शहरातील तरुणांना रोजगाराची नितांत गरज आहे. युवक युवती शिक्षण व नोकरीसाठी शहरात येतात, पण त्यांची निराशा होते. नोकरीच्या नवीन संधी निर्माण करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी एम I D सीमध्ये परदेशी कंपन्या आणाव्यात, ज्यातून नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. शहरात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना नाईलाजास्तव नोकरीसाठी शहराबाहेर जावे लागणार नाही. याच शहरात त्यांची नोकरीची सोय झाली तर आईवडिलांसोबत तरुणांना राहता येईल आणि त्यांची काळजी घेता येईल. त्यासाठी परदेशी गुंतवणूक आणावी, अशी मागणी विनायकराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष विपुल वाखुरे यांनी मुख्यमंत्री Devendra fadnvis यांना नागपूर येथील निवासस्थानी भेट घेऊन निवेदनाद्वारे केली. यावेळी मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विपुल वाखुरे यांनी दिली. यावेळी प्रतिष्ठानचे पवन पारीख, विशाल बुऱ्हाडे, साहिल नहार आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते.